Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
akola जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पेरणीपूर्व मशागत जेमतेम हाताखाली आलेली आहे. उर्वरित राहिलेली शेतीचीही मशागत काही दिवसात पूर्ण होईल. लगेच पाऊस आला तर काही ठिकाणी पेरणीला देखील सुरुवात होईल. परंतु बियाणे घेताना शेतकरी बांधवांनी सतर्कता बाळगण्याची गरज आहे. कारण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बियाण्यांचा काळाबाजार होऊन अप्रमाणित व बोगस बियाणे शेतकऱ्यांच्या माथी मारल्या जाऊन फसवणूक होण्याची शक्यता बळावली आहे. पेरणीचे दिवस अगदी तोंडावर आले आहेत. केवळ पाऊस पडण्याच्या प्रतीक्षेत शेतकरी आहे. बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी सावध पवित्रा घेतला तर बोगस व अप्रमाणित बियाणे अव्वाच्या सव्वा भावात येण्यापासून फसगत होणार आहे. अनेक नामांकित बियाणे कंपनीच्या नावावर डुप्लिकेट बियाणे बाजारात विक्रीसाठी असल्याची माहिती आहे. एवढेच नव्हे तर काही दिवसांपूर्वी कपासीचे अप्रमाणित व खुल्या बियाण्यांचा साठा मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आला होता. सदर बियाणे हे मूर्तिजापुरात विक्रीसाठी आणल्या गेले होते. 16 लाख रुपये किमतीचे केवळ 8 क्विंटल बियाणेच पोलिसांच्या हातात लागले. यापूर्वीही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बोगस बियाणे आले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे खुले व अप्रमाणित बियाणे कोण्या व्यापाऱ्याकडे आले होते याचाही पोलिसांनी उहापोह करणे गरजेचे आहे, कारण सदर व्यापाऱ्याकडून शेतकरी बियाणे खरेदी करणार नाहीत. जिल्ह्यात मुख्यत्वे तूर, सोयाबीन, मूग, कपासी हे पारंपरिक पिके असून यावर्षी कपासीचा पेरा वाढणार आहे. प्रामुख्याने सोयाबीन व कपाशीचे अप्रमाणित व बोगस बियाणे बाजारात असून सारखेच लेबल असलेले बियाण्यांचे पाकिटे अथवा बॅग शेतकऱ्यांना ओळखणे शक्य नसल्याने फसवणूक होणे हे निश्चित झाले आहे. अशातच प्रतिबंधित असलेले HTBT कपाशी बियाणे सुद्धा मोठ्या प्रमाणात दाखल झाले असल्याची माहिती आहे. हे बियाणे किती चांगले आहे हे पटवून देऊन अव्वाच्या सव्वा किमतीत शेतकऱ्यांच्या माथी मारल्या जाणार आहे. सदर बियाणे खुल्या पद्धतीने शहरात आणल्या गेल्याने विशिष्ट व्यापारी वेगळ्याच नावाने पाकिटे तयार करून ते चोरट्या पद्धतीने विक्रीसाठी उपलब्ध करून देत असल्याची माहिती आहे. शेतकऱ्यांनी बियाणे घेताना बॅगवर असलेले लेबल, त्यावरील बॅच नंबर, तारीख पाहूनच बियाणे खरेदी करण्याचा सल्लाही तज्ज्ञांनी दिला असला तरी बियाण्यांच्या दोन पाकिटमधील ओरिजिनल डुप्लिकेट अंतर ओळखणे शक्य नाही. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.